नाशिक, पालघर, धुळ्यात आज ऑरेंज अलर्ट. छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिजोरदार तर जळगावमध्ये मध्यम पावसाचा अंदाज. अमित शहांनी महाराष्ट्रात तंबू ठोकला तरी भाजपचा विजय होणार नाही, तर शिंदेंना मिळालेली मतं भाजपची असल्याचा संजय राऊत यांची टीका. महाराष्ट्रात सगळ्याच माजोरड्यांचा माज उतरवून मिळतो, उद्धव ठाकरे गटाची जहरी टीका. शहांच्या वक्तव्यावरून साधला निशाणा. जिल्ह्यातील 29 प्रकल्पात 15% साठा, तर 2 मोठे 3 मध्य प्रकल्प यंदा सप्टेंबरमध्ये 100% भरले. जनता भाजी बाजाराने घेतला मोकळा श्वास. फळ विक्रेत्यांच्या विरोधामुळे वातावरण तापले. बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांसोबत शाब्दिक चकमक. राज्यात आघाडीचे सरकार येणार, अनिल परब. रोहित पवार हे नक्की सरकारमध्ये मंत्री होणार असल्याचा विश्वास. साकूर येथे दुकानावर पोलिसांचा छापा. गॅस टाक्या जप्त. दुकान मालकासह योगेश सुभाष तिरवड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. आम्हाला बापू बिरू वाटेगावकर होऊन लढावे लागेल. बेपत्ता झालेले आंदोलक प्रल्हाद महाले यांनी दिला होता जनसमाधीचा इशारा. कोपरगावात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान. पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीने त्वरित पंचनामे करा, विवेक कोल्हे यांची मागणी. शेतकरी विरोधी कायदे आणण्याचा केंद्राचा डाव, श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे यांची केंद्र सरकारवर टीका. श्रीरामपुरात परतीच्या पावसाने दणादण. सोंगणीला आलेल्या सोयाबीनच्या नुकसान. तालुक्यात पावसामुळे नदी नाल्यांना आले ओसंडून वाहिले. कपाशी पिकालाही फटका. योग्य व्यक्तिमत्व घडवणाऱ्या स्काउट शिक्षणावर अधिक भर द्यावा, सह्याद्री शिक्षण संस्थेचे डॉक्टर सुभाष सुधीर तांबे यांचे मत. संविधानामुळे महिलांना अधिकारांची, त्यांच्या हक्काची झाली जाणीव, लता भिसे यांचे आवाहन. शेवगावच्या चारही बाजूंना महादेवाचे वास्तव्य, श्रद्धेने देवाची आराधना करा, समाधान महाराज शर्मा यांचे प्रतिपादन. शिवमहापुराण कथा सोहळ्याचा समारोप. भुईकोट किल्ला संवर्धनाच्या प्रतीक्षेत, केंद्राकडून 15 कोटी मंजूर, किल्ल्याच्या कामासाठी उजाडणार 2025 वर्ष.
SRPF केंद्रास मंजुरी देणाऱ्या माजी गृहमंत्र्यालाच नो एंट्री, गेटवरच लोकार्पण. कुसडगाव केंद्राचे उद्घाटन रोखल्याने पोलीस कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची. देवळ्यात पावसाने मका पीक जमीनदोस्त. दिंडोरी तालुक्यात सर्वदूर पावसाची हजेरी. मेडिकल कॉलेजसाठी पालकमंत्री सत्तारांच्या संस्थेने खोटे शपथपत्र सादर केल्याचा आरोप. खंडपीठात याचिका. वैद्यकीय महाविद्यालयांसह दोन्ही संस्थांची नोंदणी रद्द करण्याची मागणी. मविआ महायुतीच्या धोरणांमुळे महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे केंद्र, संभाजी महाराज यांची टीका. 1.25 लाख वेतनाच्या मुख्याध्यापकाने शिपायाला मागितली 10,000ची लाच, ताब्यात घेतले. पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पावसामुळे नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द, पण परमरुद्र महासंगणकाचे ऑनलाईन लोकार्पण. राष्ट्रवादीची मतं न मिळाल्याने लोकसभेत पराभव. अजित पवारांची युती भाजपच्या मतदारांना पटली नव्हती, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. धनगर आरक्षणासाठी जलसमाधीची चिठ्ठी लिहून 2 आंदोलक बेपत्ता. प्रवरा संगम पात्रात शोध मोहीम, आंदोलकांचा 4 तास रास्ता रोको. मानहानी खटल्यात कारावास. संजय राऊतांनी लगेच घेतला जामीन. सोमय्यांच्या पत्नीवर केला होता 100 कोटींचा आरोप. 9 दिवसांच्या उपोषणाने जरांगेंच्या किडनीवर सूज. समाज बांधवांना 4 दिवस भेटायला न देण्याचे आवाहन. ST जात प्रमाणपत्र समिती प्रमुखांना 2 महिन्यात नेमणूक द्या, खंडपीठाचे आदेश. 1.5 वर्षांपूर्वी आदेश देऊनही जात वैधतेवर निर्णय नाही. पुण्यात अल्पवयीन मुलींवर चौघांकडून बलात्कार. कोरेगाव पार्कमध्ये तक्रार. मुलीचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर व्हायरल, प्रसारित करून बदनामी. आरोपींमध्ये 2 अल्पवयीन. प्रेम कमकुवत असल्याने कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. राज्य सरकारने नेमलेल्या चौकशी समितीचा ठपका. सासऱ्याच्या शेतात जावयाने घेतला गळफास. आत्महत्येपूर्वी पुतण्याला संदेश पाठवून कळवले. घटनास्थळी पोहोचण्याआधीच गमावले प्राण. उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुलकर्णी यांच्यासह 4 बीडीओंची बदली. 5 नवे अधिकारीही मिळाले. अल्पवयीन मुलीवर पुण्यात ओळखीच्या मुलांकडून सामूहिक बलात्कार. कोरेगाव परिसरातील घटना, 4 जणांवर गुन्हा दाखल.
दुसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याने इसमाचा मृत्यू, पोलिसांच्या कारवाईच्या भीतीने उचलले टोकाचे पाऊल. मनोज जरांगे यांच्या किडनीवर सूज तर यकृतात बदल, 15 दिवस आरामाच्या सूचना, 4 दिवस समाज बांधवांनी भेटायला येऊ नये असे आवाहन. छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा यात्रेची तयारी, भाविकांसाठी 50 फुटांचा रस्ता मोकळा सोडा, अधिकाऱ्यांच्या सूचना. ब्रावोची क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती, पोस्टमध्ये लिहिले, म्हणाला खेळायचं आहे पण शरीर साथ देत नाही. शेअर बाजाराने आज सर्वकालीन उच्चांक गाठला. सेन्सेक्स 80,000 85,966 आणि निफ्टी 26,271 अंकांच्या पुढे. IT क्षेत्रातील शेअर्समध्येही वाढ. पंजाबमध्ये भाजपला मोठा धक्का, पंचायत निवडणुकींच्या प्रदेशाध्यक्ष जाखड यांचा राजीनामा, बिट्टू यांनी मंत्री केल्याने नाराज. भारत चौथा सर्वात तरुण देश, पण 3 वर्षातच सरासरी 24 वरून 29 वर. मोठ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र शहरी लोकसंख्येत दुसऱ्या स्थानी. नोव्हेंबरमध्ये विवाहासाठी सर्व हॉटेल, मंगलमय कार्यालये बुक. यावर्षी 3.50 लाखांहून अधिक लग्नसोहळे होण्याचा अंदाज. कैलास पर्वताचे दर्शन होणार 1 ऑक्टोबरपासून. 22 ते 55 वर्ष वयोगटातील लोकांना जाता येणार.